नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. प्रत्येक आईला आपल्या मुलांची विशेष काळजी असते. मग ती त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल किंवा आपली मुलं जर सतत आजारी पडत असतील किंवा आपल्या मुलाचा विवाह ठरत नसेल किंवा इतर कारणाने आईला आपल्या मुलाविषयी विशेष काळजी असते. मग आपल्या मुलावरची ही सर्व संकटं, विघ्न, अडचणी काही असतील तर त्या दूर करण्यासाठी ती नेहमी प्रयत्न देखील करत असते. परंतु जर काही प्रयत्न करत असतानाच जर काही उपाय सेवा जर केल्या तर त्याचं आपल्या मुलांच्या भविष्यासाठी नक्कीच निश्चित फळ प्राप्त होणार आहे. आता असे काही उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे, जो उपाय केल्यानं तुमच्या मुलावरील जी काही संकट आहेत तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आणि हा उपाय आईनंच आपल्या मुलांसाठी करायचा आहे. 16 फेब्रुवारीला येत आहे Somavati Amavasya. Somavati Amavasya ही भगवान भोलेनाथांना समर्पित अमावस्या असून सोमवारी येणाऱ्या अमावस्येला Somavati Amavasya म्हटलं जातं. आणि या अमावस्या तिथीलाच आईनं आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा कसा प्रज्वलित करायचा आहे, कोणत्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणारच आहे. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. आपण आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी अनेक उपाय सेवा तोटके करत असतो. परंतु जर काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय सेवा केल्या तर त्या विशिष्ट तिथींच्या देवीदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपण केलेल्या सेवेचं आपल्याला फळ देखील प्राप्त होतं. म्हणूनच या सोमवती अमावस्येला आईनं आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला. आता हा दिवा प्रज्वलित करत असताना मातीचा किंवा गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या कणकेचा दिवा तयार करायचा आहे. आता हे दिवे बनवत असताना मी ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला हे दिवे ठेवायचे आहेत आणि त्याचप्रमाणे तुम्हाला हे दिवे बनवायचे आहेत. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील, 3 मुलं असतील किंवा जर मुलं शिक्षणानिमित्त, नोकरीनिमित्त किंवा काही कारणानिमित्त घरापासून जर दूर असतील तरी देखील आईनं आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तरी देखील चालेल. आता आईला जर हा उपाय करणं जर शक्य होत नसेल तर कुटुंबातील कोणत्याही कर्त्या व्यक्तीनं, मोठ्या व्यक्तीनं हा उपाय आपल्या घरातील मुलांसाठी केला तरी देखील चालणार आहे. तर या Somavati Amavasyaच्या दिवशी हे दिवे कणकेचे बनवून घ्यायचे आहेत. आता बनवताना 11 दिवे बनवायचे आहेत. एक दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचा आहे. एक दिवा तुम्हाला तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या बाजूला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर एक दिवा तुम्हाला तुमच्या देवघराजवळ प्रज्वलित करायचा आहे आणि उरलेल्या दिव्यांनी आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. आता घरामध्ये 2 मुलं, 3 मुलं, 4 मुलं असतील तर प्रत्येक मुलांसाठी वेगवेगळे दिवे करायची काहीही गरज नाही. परंतु जो पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी जो दिवा प्रज्वलित करणार आहात तर त्या ठिकाणी तुम्हाला जर 2 मुलं असतील, 3 मुलं असतील किंवा कितीही घरामध्ये मुलं असतील तर त्याप्रमाणेच तुम्हाला हे दिवे बनवायचे आहेत. आता जर गव्हाच्या कणकेच्या पिठाचा जर दिवा बनवणं झालं नाही तर देखील तुम्ही मातीचे दिवे घेऊ शकता, परंतु कणकेचा किंवा मातीचाच दिवा या उपायासाठी अत्यंत प्रभावी ठरणार आहे. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे 6:30 ते 7:30 या दरम्यान हा उपाय करायचा आहे. Somavati Amavasya ही भगवान भोलेनाथांना समर्पित असल्यामुळं या दिवशी दिवसभर भगवान शिवशंकरांचं नामस्मरण करायचं आहे, आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे, आपल्या मुलांवरील सर्व संकट, विघ्न, अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. भोलेनाथाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा देखील करायची आहे. शिवलिंगावरती बेलपत्र, धतुरा जे काही भगवान शिवशंकरांना प्रिय आहेत तर त्या वस्तू सर्व अर्पण करायच्या आहे, अभिषेक करायचा आहे. संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर एक दिवा बनवून सर्वप्रथम तर पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. आता मी अगोदर सांगितल्याप्रमाणे 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर त्याप्रमाणे दिवे तुम्हाला घ्यायचे आहेत. या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे, चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, भीमसेनी कापराची एक वडी असे प्रत्येक दिव्यामध्ये या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. आणि असा हा जो दिवा आहे तर तो चौमुखी दिवा करायचा आहे. चौमुखी म्हणजे ज्याला 4 तोंड असतील, म्हणजे 4 वाती प्रज्वलित करता येतील असा चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. आणि हा दिवा या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी प्रज्वलित करायचा आहे. त्यापूर्वी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. पिंपळामध्ये भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, भगवान शिव, ब्रह्मा आणि इतर देवी देवता देखील वास करत असतात. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानं आपले पूर्वज देखील शांत होतात आणि त्यांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळं आपल्याला हा दिवा आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी आणि आपल्या मुलांच्या बाबतीत जे काही दोष आहेत तर ते दूर होण्यासाठी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पिंपळाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा, माता लक्ष्मीचा 108 वेळा आणि ओम नमः शिवाय या भगवान शिवांच्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. मुलांसंबंधित जी काही अडचण असेल, समस्या असेल, जे कोणतंही विघ्न असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. पुन्हा घरी यायचं आहे. घरी येताना एकदाही पाठीमागं वळून पाहायचं नाही, हातपाय धुवून स्वच्छ घरामध्ये यायचं आहे. आता जे उरलेले दिवे आहेत तर त्यातील एक जो दिवा आहे तर तो आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्या उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला लावायचा आहे. यामध्ये देखील मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला यामध्ये मोहरीचं तेल नाही घालायचं, परंतु यामध्ये तूप किंवा जे आपण रोजच्या वापरात देवाचा दिवा लावण्यासाठी तेल वापरतो तर ते टाकायचं आहे. हा दिवा आपल्या पितरांसाठी आणि माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी आहे. तर त्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे, भीमसेनी कापराच्या 2 वड्या टाकायच्या आहेत, 2 अखंड लवंगा टाकायच्या आहेत, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि असा हा दिवा तुम्हाला आपल्या पूर्वजांच्या म्हणजेच पितरांच्या स्मरणार्थ लावायचा आहे. आणि भीमसेनी कापराच्या सुगंधानं आपल्या घराकडं माता लक्ष्मी आकर्षित होत असते आणि त्यामुळं तिला आमंत्रित करण्यासाठी देखील हा दिवा असणार आहे. त्यानंतर पुन्हा जे उरलेले जे दिवे आहेत तर ते दिवे एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत, ताटामध्ये. देवघरासमोर बसायचं आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे देवघरासमोर देखील दिवा प्रज्वलित करायचा आहे. कोणताही उपाय, कोणतीही सेवा ही देवाच्या साक्षीनं, अग्नीच्या साक्षीनं करावी. म्हणून सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे, तोही कणकेचा दिवा करायचा आहे. आपल्या देवघरातील दिवा तर प्रज्वलित करायचाच आहे, त्याच्याचबरोबर हा कणकेचा देखील दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्या मी काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या सर्व वस्तू या दिव्यांमध्ये देखील टाकायच्या आहेत. हे जे दिवे आहेत तर ते प्लेटमध्ये ठेवायचे आहेत, दिवे सर्व प्रज्वलित करायचे आहेत. पुन्हा एकदा त्या ठिकाणी बसून, देवघरासमोर बसून आपल्या कुलदेवतेचं 108 वेळा नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीचं 108 वेळा नामस्मरण करायचं आहे. भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे. आणि जी काही मुलांच्या बाबतीत समस्या आहे तर ती तुमच्या कुलदेवतेला, भगवान भोलेनाथांना, माता लक्ष्मीला बोलून दाखवायची आहे, इष्टदेवतेला बोलून दाखवायची आहे. ती दूर करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मनापासून आणि श्रद्धेने केलेली कोणतीही सेवा असेल तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्यानंतर मग आपल्या मुलाला किंवा मुलीला आपल्या देवघरासमोर पाटावरती किंवा तुम्ही खुर्चीवर बसवू शकता आणि त्यानंतर या दिव्याने त्यांना ओवाळायचं आहे, 7 वेळा ओवाळायचं आहे. आता तुमची जर मुलं जर कामानिमित्त, नोकरीनिमित्त, शिक्षणानिमित्त, काही कारणानिमित्त जर घरापासून दूर असतील तर त्यांच्या नावाने तुम्ही फक्त दिवे प्रज्वलित करायचे आहेत, संकट बोलून दाखवायचे आहेत आणि तुमच्या देवघरातील देवांनाच तुम्ही या दिव्याने ओवाळलं तरी देखील चालू शकतं. आणि याच दिव्याने सर्व घरातील मुलांना ओवाळायचं आहे. त्यानंतर हे जे दिव्याचं ताट आहे तर त्याच ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे दिवे जर विजले तर विजल्यानंतर तुम्हाला हे दिवे स्वच्छ धुवायचे आहेत आणि गोमातेला खाऊ घालायचे आहेत. त्याचबरोबर गोमातेला हिरवा चारा देखील खाऊ घालायचा आहे. आता हा जो उपाय मी तुम्हाला कणकेच्या दिव्यांचा सांगितलेला आहे, या दिव्यामध्ये मी ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत टाकायला, म्हणजे चिमूटभर हळद, पिवळी मोहरी, भीमसेनी कापराची वडी, अखंड लवंग, तर या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला दर अमावस्येला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच अशा प्रकारचे दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि या वस्तू तुम्हाला या दिव्यांमध्ये टाकायच्या आहेत. एक अमावस्या किंवा एक विशिष्ट तिथी हा उपाय करून चालणार नाही. त्यासाठी तुम्हाला 11, 21 किंवा जोपर्यंत तुमच्या मुलांच्या समस्या दूर होत नाही तर तोपर्यंत हा उपाय करत राहायचा आहे. अमावस्येला करू शकता, पौर्णिमेला करू शकता, दर शनिवारी केला तरी देखील अतिशय उत्तम. दर गुरुवारी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळामध्ये श्री ब्रह्मा, माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू तसेच भगवान शिव, त्याचबरोबर इतर देवी देवता देखील वास करत असतात. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानं आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद देखील लाभतो आणि आपला जो पितृदोष असेल तर तो देखील दूर होण्यास मदत होते. आता अशाच प्रकारचे दिवे तुम्ही जर तुमच्या कुटुंबातील एखाद्या कर्त्या व्यक्तीला जर काही त्रास होत असेल किंवा काही अडचण येत असेल कामानिमित्त, नोकरीनिमित्त किंवा व्यवसायामध्ये काही सुद्धा कारणाने, तर त्यासाठी देखील तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. तर अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे आणि नुसते उपाय आणि सेवा करून चालत नाही, तर त्याला मेहनतीची देखील तितकीच जोड असायला हवी, तरच आपण केलेल्या उपायाचं, सेवेचं फळ प्राप्त होतं. तसेच उपाय करताना कोणताही वस्तू घेताना अखंडच वस्तू घ्यायला हव्यात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आज आपण Somavati Amavasyaला आईनं आपल्या मुलांसाठी कसा दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्यामध्ये काय टाकायचं आहे कोणती सेवा करायची आहे याविषयीची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही अडचणी असतील, समस्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.